या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या मतदानादरम्यान एक गंभीर प्रकार समोर आलेला आहे. नाशिकच्या प्रभाग क्रमांक 17 मध्ये माजी नगरसेवक दिनकर आढाव यांच्या गाडीशी संबंधित प्रकरणामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. माजी नगरसेवक दिनकर आढाव ज्या फॉर्च्युनर गाडीतून प्रवास करत होते त्या गाडीची निवडणूक आयोगाच्या भरारी पथकानं तपासणी केली आणि या तपासणी दरम्यान संबंधित गाडीतून रोख रक्कम सापडली. भरारी पथकानं ही कारवाई फॉर्च्युनर गाडी ताब्यात घेतली आणि केलेली आहे. मतदानाच्या दिवशीच माजी नगरसेवकाच्या गाडीमध्ये पैसे सापडल्यानं नाशिकच्या राजकीय वातावरणात चर्चेला उधाण आलंय. या प्रकरणी निवडणूक नियमानुसार पुढील कायदेशीर कारवाई सुरू असून नाशिक पोलीस या संपूर्ण प्रकाराचा सखोल तपास करीत आहेत. नाशिक महानगरपालिका निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू असतानाच प्रभाग क्रमांक 14 मध्ये मात्र मतदानाला गालबोट लागल्याची घटना समोर आलेली आहे. प्रभाग क्रमांक 14 मधील एका उमेदवारावर आणि त्यांच्या पुतळ्यावर काही जणांनी बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली असून या प्रकरणामुळे राजकीय आणि सामाजिक वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित उमेदवारांना प्रभागात पैसे वाटप सुरू असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर ते त्या ठिकाणी जाब विचारण्यासाठी गेले असता अर्जुन पगारे आणि अक्षय लोखंडे यांच्यासह काही जणांनी उमेदवार आणि त्यांच्या पुतण्यावर हल्ला केल्याचा आरोप करण्यात आलाय. या मारहाणीमध्ये उमेदवारांच्या खिशातील रोकड काढून घेतल्याचा तसंच जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप उमेदवारांनी केलाय. यासोबतच जातीवाचक शिवीगाळ आणि गंभीर धमक्या दिल्याचाही दावा त्यांनी केलाय. या घटनेनंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून संबंधित व्यक्तीविरोधात पुढील कायदेशीर कारवाई सुरू करण्यात आली असून या संपूर्ण प्रकरणाचा तपास नाशिक पोलीस करीत आहेत.
मी या वार्डातून 14मधून इलेक्शन लढत आहे. मला या ठिकाणी पैसे वाटण्याचं असं समजलं तर मी त्या ठिकाणी गेलो नागसेनगरमध्ये, तर त्या ठिकाणी काय नव्हतं. मी बोललो समाजाच्या लोकांशी, पुढे गेलो, मला आनंद सोने आलो, तुझ्या इकडे काय काम आहे? मला त्याचे ते आणि ते अर्जुन पगारे पळत पळत आले, अक्षय लोखंडे म्हणून तो आला. या सगळ्यांनी मला मारहाण केली, माझ्या पुतण्याला मला, म्हणजे आम्हाला एकदम अक्षरशः माझ्या गळ्यातली असणारी चैन, माझ्या खिशातले पैसे 1000-1500 रुपये ते पण काढण्यात आले त्यांच्याकडून. आणि जातीवादक मला आनंद सोनवणे यांनी शिव्या दिले, माजले महाराज तुम्ही मार माजले म्हणा, आता तुमच्याकडे पाहावं लागेल, तुमचं SCचं रिझर्वेशन काढून घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही म्हणा. आता हा भुजबळांचा आदेश आम्हाला तुमच्या समाजाला संपवायचं
नाही पण नाही, पण तुम्ही पोलिसात तक्रार केली का?
नाही. मी आता तक्रार कर माझ्या तिथे पोलीस डिपार्टमेंट आलं, त्यांनी सोडवलं आम्हाला आणि अर्जुन पगारे या व्यक्तीला घेऊन गेले आणि ते संघ असणारे कार्यकर्ते, म्हणजे तिथं भरपूर कार्यकर्ते होते, त्यांनी मला तिथं रस्त्यात अडवलं, मग मारायला सुरुवात केली माझ्या पुतण्याला मला, आणि आम्ही दोघंच होतो.
कोणाशी बोलणं झालं आहे का या संदर्भात?
नाशिक महानगरपालिका निवडणुकीदरम्यान नाशिक रोड परिसरातील देवळाली गावामध्ये मतदान केंद्रावर गोंधळ उडाल्याची घटना समोर आली. देवळाली गावावरील एका शासकीय कर्मचाऱ्याकडून पैसे वाटप केले जात असल्याचा आरोप करण्यात आला असून या कर्मचाऱ्याला शिंदेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी पकडून नाशिक पोलिसांच्या ताब्यात दिलंय. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित कर्मचारी धुळे जिल्ह्यातील असल्याचं सांगितलं जात आहे. या घटनेनंतर संतप्त नागरिकांनी त्या कर्मचाऱ्याच्या मोबाईल फोनची तपासणी केली असता तो विविध राजकीय उमेदवारांच्या संपर्कात असल्याची ही माहिती समोर आल्यानं खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर देवळाली गाव परिसरामध्ये मोठा तणाव निर्माण झाला होता. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी तत्काळ हस्तक्षेप केला असून संपूर्ण प्रकरणाची चौकशी सुरू झाली. पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे की या प्रकरणी तक्रार प्राप्त झाल्यानंतर कायदेशीर प्रक्रिया राबवली जाईल आणि तपासाअंती पुढील कारवाई करण्यात येईल. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडलेल्या या प्रकारामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून पोलीस तपासातून नेमकं काय समोर येत आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
हा जो व्यक्ती आहे हा आमच्या इथे येऊन शासनाचं, महाराष्ट्र शासनाचं कार्ड घेऊन पूर्ण फोटो व्यवस्थित बघून घ्या.
पूर्ण फोटो दाखव,
हा व्यक्ती इथे पैसे वाटप करत असताना आमच्या कार्यकर्त्यांनी याला पावत्या सकट पकडलेला आहे आणि याचे फोन चेक केले असता याच्या फोनमध्ये पोलीस डिपार्टमेंटच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांचे नंबर असून हा सतत सतत वेळेवेळेला 5-5 मिनिटानंतर त्यांच्या संपर्कात आहे आणि बीजेपीचे जेवढे पण उमेदवार आहे आपल्या प्रभागातील त्या सर्वांशी याची रोजची कॉन्टॅक्ट आहे, रात्रीची कॉन्टॅक्ट आहे, दिवसाची कॉन्टॅक्ट आहे.
पैसे पण कॉलिंग झालेली, कॉलिंग झालेली 21 मध्ये तो घे रे फोन दे.
आम्ही धरलेला आहे, आमच्याकडे व्हिडिओ आहे, आमच्याकडे फुटेज आहे का यांनी खिशातनं, आणि हा इथला स्थानिक नसून हा धुळ्याचा आहे, हा धुळ्यावरनं आलेला आहे. महाराष्ट्र शासनचं कार्ड घेऊन पैसे वाटतोय.
Duplicate card. Sapkale Nashik road PI, Anil Shinde PI Pachora, Shantaram Ghante Nashik road अध्यक्ष, परत परत जयंत जाचक इथला उमेदवार आहे तो जयंत जाचक, प्रीतम संघवी यांच्या हे पोलिसांच्या मदतीने इथं गिरीश महाजनचे माणसं इथं पोलिसांच्या मदतीने काढून पैसे वाटप चालू आहे, बघून घ्या, हे बघून घ्या, स्लिपा चालून पैसे वाटप.
जयंत जातक प्रभाग क्रमांक 21
हे बघा, हे कार्ड आहे त्याचं.
महाराष्ट्र शासनचं कार्ड वापरून
हे कार्ड
दादा, या
पैसे वाटप
तुमचं आहे,
कार्डशी माझा काही
करतोय तो.
कार्ड तुमचं आहे.
संबंध नाही. या कार्डशी माझा काही संबंध नाही.
फोटो तुझा दिसतोय.
हे पावत्या काय आहे?
पावत्यांशी माझा काही संबंध नाही दादा,
या पावत्या त्याच्या खिशात.
बरं, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
माझा खरंच काही संबंध नाही.
तुम्ही वैयक्तिक कामासाठी आलात असं तुमचं म्हणणं आहे. तुम्ही कोणाकडे आलात कामासाठी, त्याचं नाव सांगता येईल?
सर, माझं एक वैयक्तिक पोलीस स्टेशनचं काम होतं. मी 2 दिवसापासून त्या निमित्ताने आलेलो आहे सर.
कुठल्या पोलीस स्टेशनचं काम?
नाशिक रोडला आणि उपनगरला सर.
मग तुम्ही स्लिपा काढताना व्हिडिओ का बरं तुमचा?
काय काम होतं? काय काम? काय काम?
माझं वैयक्तिक काम होतं सर.
काय काम?
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यामध्ये भीषण अपघाताची घटना घडली. डिकसळ गावच्या हद्दीमध्ये ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर आणि स्विफ्ट कारची समोरासमोर जोरदार धडक होऊन झालेल्या अपघातामध्ये एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला असून दोघे जण यामध्ये गंभीर जखमी झाले. ही घटना 13 जानेवारी रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या अपघातामध्ये अतुल गजरमल यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय, तर विजय शिंदे आणि दादा दुबे हे दोघे जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार स्विफ्ट कार भिगवणकडून राशीनच्या दिशेने जात होती, तर ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर बारामतीच्या दिशेने येत होता. महामार्गावरील वळणावर दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक झाली. अपघात इतका भीषण होता की कारचा पूर्णपणे चुराडा झाला. या महामार्गावर ऊस हंगामात मोठ्या प्रमाणात वाहतूक वाढत असल्यानं ट्रॅक्टरसाठी वेगमर्यादा तसंच रात्रीची तपासणी आणि विशेष वाहतूक नियोजनाची मागणी नागरिकांकडून करतीये. अन्यथा अशा प्रकारचे अपघात आणि जीवितहानी वाढण्याची भीती सुद्धा व्यक्त केली जाते. अय्यप्पा स्वामी सेवा समिती अंकली तालुका चिक्कोडी जिल्हा बेळगाव कर्नाटक आणि सामाजिक जनजागृती फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त माध्यमातून अय्यप्पा स्वामी यात्रेचं यशस्वी आयोजन करण्यात आलं. चिक्कोडी येथील अय्यप्पा स्वामी यात्रेचं नियोजन संस्थापक अध्यक्ष श्री शिवाजी कोटिवले गुरुस्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. यावेळेस उपाध्यक्ष श्री गुरुस्वामी अजय परीट स्वामी, सचिव श्री प्रसाद पोद्दार, संकेत स्वामी, बसवराज स्वामी, गणेश स्वामी, सचिन स्वामी तसंच महाराष्ट्रातून सामाजिक जनजागृती फाउंडेशनचे संस्थापक सचिव श्री राजेश घोलप आणि इतर स्वामी भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही अय्यप्पा स्वामी यात्रा मागील 27 वर्षांपासून अखंडपणे सुरू असून अंकली चिक्कोडी येथून यात्रेला प्रारंभ होतो. त्यानंतर रामेश्वरम, मदुराई, येरुमेली मार्गे पंपा नदीमध्ये स्नान करून शबरीमाला इथं अय्यप्पा स्वामींचं दर्शन घेऊन यात्रेची सांगता करण्यात येते. दरवर्षीप्रमाणे यंदाही 14 जानेवारी रोजी मकर संक्रांतीच्या दिवशी मकर ज्योत दर्शनानंतर या यात्रेचा परतीचा प्रवास पूर्ण झालाय.
नाही, अय्यप्पाचं विचार आल्या मला आम्ही हे चालू केलो. बेळगाव जिल्हा, चिकोडी तालुका, कर्नाटकमधून आम्ही केरळा प्रांतमध्ये येतो. शबरीमला हे पंपा नदीच्या किनारी असल्यामुळे आम्ही पंपा नदीच्या किनारी येऊन प्रत्येक वर्षाला जानेवारी महिन्यामध्ये 14 तारखेला ज्योत दिसते. या कारणामुळे आम्ही 48 दिवस व्रत करून इथं केरळ राज्यामध्ये येतो आणि काही लोक 60 किलोमीटर पादयात्रा करून येतात. आम्ही 7 किलोमीटर वर चढून जाऊन अय्यप्पाचं दर्शन घेऊन, अभिषेक करून, इरमुडी खोलून अय्यप्पाचं दर्शन घेऊन दिनांक 14 तारखेला, जानेवारी 14 तारखेला ज्योत बघून.
भगवान सबके लिए अच्छा करता है, यह हमारे दिल में भी है और ख्याल में भी है। जो यहाँ अपने दिल से आता है ना, अच्छे मन्नत रख ले के वो अच्छा ही करता है भगवान। हमें यात्रा गए 20 साल से मैं माला डाल रहा हूँ।
न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.